हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत आदिवासी विकास विभागामध्ये 1395 जागांसाठी मेगा भरती प्रक्रिया पार पडत आहे आणि या मेगा भरती प्रक्रियेविषयी एक बिग अपडेट आणि महत्त्वपूर्ण असा बदल तो म्हणजे एका पदाच्या पात्रतेमध्येच बदल करण्यात आलेला आहे आणि तो नेमका काय आहे आणि कोणत्या पदासाठी आहे याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्याच पद्धतीने ही व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. आपणाला माहीतच असेल की यापूर्वी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आदिवासी विकास विभागातील रिक्त पदांविषयी माहिती पाहिलेली आहे आणि नाशिक, ठाणे, नागपूर, अमरावती या चार विभागामध्ये ही भरती प्रक्रिया पार पडत आहे आणि या चार विभागामध्ये शिक्षक, माध्यमिक, प्राथमिक, त्याचबरोबर उच्च माध्यमिक आणि इतर पदांसाठी ही भरती प्रक्रिया पार पडत आहेत आणि एकूण पद आहेत तब्बल 1395 आणि या पदापैकी महत्त्वाचं पद म्हणजे गृहपाल अधीक्षक स्त्री पुरुष या पदासाठी या ठिकाणी पात्रतेमध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि त्याविषयीचं एक प्रसिद्धी पत्रक या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. अप्पर आयुक्त आदिवासी विकास ठाणे महानगर telephone Nigam limited MTNL Wagle estate Thane प्रसिद्धीपत्रक दिनांक 17 जानेवारी 2019 रोजीचे प्रसिद्धीपत्रक आहे. अप्पर आयुक्त आदिवासी विकास ठाणे अंतर्गत गृहपाल पुरुष, महिला अधीक्षक स्त्री पुरुष, प्रयोगशाळा सहाय्यक व ग्रंथपाल संवर्गाची रिक्त पदे भरण्यासाठी दिनांक 18/12/2018 ते दिनांक 14/1/2019 पर्यंत पात्र उमेदवारांकडून मुदतवाढ देऊन अर्ज मागवण्यात आले होते. सदर जाहिरातीमधील अधीक्षक पुरुष स्त्री या पदाकरिता समाजकार्य किंवा समाज कल्याण प्रशासन किंवा आदिवासी कल्याण किंवा आदिवासी प्रशासन शाखेतील पदवी ही अर्हता नमूद करण्यात आली होती. तथापि अधीक्षक पुरुष स्त्री पदाकरता समाजकार्य किंवा समाज कल्याण प्रशासन किंवा आदिवासी कल्याण किंवा आदिवासी प्रशासन शाखेतील पदवी, त्याचप्रमाणे BSW किंवा MSW अर्हताधारक उमेदवार अर्ज करण्यास पात्र राहतील अशी सुधारणा करण्यात येत असून त्यानुसार केवळ अधीक्षक पुरुष स्त्री या पदाकरिता अर्ज करण्यास दिनांक 23 जानेवारी 2019 रोजी रात्री 12 वाजेपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहेत. यावरून आपल्या लक्षात येतं की या ठिकाणी अधीक्षक या पदासाठी BSW किंवा MSW अशी अर्हताधारक उमेदवार या ठिकाणी अर्ज करण्यासाठी पात्र ठरणार आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण असं म्हणजे पूर्वीच्या पात्रतेमध्ये बदल करून आता BSW किंवा MSW असणारे उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकणार आहेत असं हे प्रसिद्धीपत्रक अप्पर आयुक्त आदिवासी विकास ठाणे यांच्याद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. त्यामुळे BSW आणि MSW उमेदवारांसाठी एक आनंदाची बातमी म्हणावी लागेल, त्यांना या ठिकाणी या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. सदर उमेदवारांनी 23 जानेवारी 2019 रोजी रात्री 12 वाजेपर्यंत ॲप्लिकेशन करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्याच पद्धतीने ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.